शिवाजी महाराजांच्याबद्दल सांगत होते, कारण Satara ला राजधानी स्थापन केली होती. ते त्यांच्यात जे गुण होते ते आपण घेतले पाहिजे. त्यांच्यातला विशेष गुण असा होता की त्यांच्यात कोणतेच दोष नव्हते. जे आपल्या माणसामध्ये दोष असतात, कोणाला कशाची सवय, कोणाला कशाची लत, कोणाला काहीतरी वेड्यासारखं एखाद्याच्या मागे लागले तर लागले, त्याच्यावरनं हे सिद्ध होतं की ते अंशावतार होते. अंशावतार असल्यामुळे त्यांना कोणतीच वाईट सवय, वाईट खोड, खोटं बोलणं, दारू पिणं वगैरे असं म्हणजे त्यांना सांगावं लागत नसे, ते तसे नव्हते. दुसरं, अत्यंत स्वभावाने गोड होते, स्वभाव फार गोड होता, अत्यंत गोड स्वभावाचे आणि आईला पूर्णपणे समर्पित होते. कधीही त्यांनी कुणाला वाकडा शब्द बोलला नाही किंवा कुणावर ओरडले नाहीत, कुणावर बिघडले नाही. हे दोन गुण फार कठीण असतात. जेव्हा मनुष्याला इतकं आईचं वरदान असतं आणि इतकंच नव्हे, त्या वरदानामध्ये एक महत्वही येतं, कारण ते महाराज होते, पण तरी सुद्धा स्वभावामध्ये अत्यंत गोडवेपणा होता आणि स्वतःबद्दल शिष्टपणा नव्हता की मी राजा आहे आणि हे गोरगरीब आहेत किंवा हे मावळे आहेत, त्यांच्याशी कसं बोलायचं. त्यांच्याबरोबर बसायचं, त्यांच्यावर भाकरी खायची, कांदा भाकरी त्यांच्यावर मजेत खात असत. रात्रंदिवस प्रवास करायचे घोड्यावर, कुठेही रात्रीचं झोपायचं, काही करायचं, अशा रीतीने त्यांनी आपलं आयुष्य काढलं आणि अत्यंत हाल अपेष्टा त्यांनी सहन केल्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा संभाजी महाराज आणि शाहू महाराजांचं भांडण झालं, त्याला कारण एकच होतं, भाऊबंदकी. ते आपल्या मराठा लोकांमध्ये स्वभाव आहे की अगदी अंगात वळण आलेलं आहे, त्याच्याशिवाय आपल्याला झेपत नाही, म्हणजे सहनच करायला आपण तयार होत नाही की आपण भाऊबंदकी आपल्यात आहे. ही गोष्ट ऐकायला सुद्धा आपण तयार करत नाही, पण ही गोष्ट अगदी आतमध्ये मुरलेली आहे, तेव्हा लक्षात ठेवलं पाहिजे. सहजयोगात सुद्धा भाऊबंदकी मी बघते सारखी, कुठे गेलं की भाऊबंदकी आहे. हे महाराष्ट्राचे एक फार मोठा दुर्गुण आहे. या भाऊबंदकीमुळे आपण एक राज्य गमावलं, आता परमेश्वराचं साम्राज्य गमावू नये. जे लोक परमेश्वराच्या कार्यात आहेत त्यांना सगळ्यांना जोडून असलं पाहिजे, तोडलं नाही पाहिजे, तोडून बोलायचं नसतं. शिवाजी महाराजांची प्रथा अशी नव्हती. ज्यांनी काही कार्य केलं त्याचं केवढं महत्व करत असत. आपल्याला माहिती आहे, सिंहगड जिंकल्यावर ते म्हणाले की गड मिळाला पण सिंह गेला. ही केवढी मोठी गोष्ट आहे की गड मिळाला तर काय झालं, पण सिंह गेला आमचा.
आणि ते सगळं काय त्यांचं जे वागणं होतं त्याच्यामध्ये आपण हे शिकलं पाहिजे की सहजयोगात सुद्धा दुसऱ्या माणसाचं महत्त्व करणं फार जरुरी आहे. स्वतःचं महत्त्व करत बसायचं नाही. आम्ही विशिष्ट, आम्ही विशेष, आम्ही सगळं काही असं नाही केलं. पुष्कळ लोकांना असं वाटतं आपण शिकलेले आहोत. सहजयोगात काही लोक सुखवस्तू आणि शिकलेले लोक आहेत, तर ते इतर ग्रामीण लोकांशी मिक्सअप होत नाही, ही चुकीची गोष्ट. ते लोक वेगळे, आम्ही वेगळे, आम्ही वेगळे राहायचं, त्यांनी वेगळं राहायचं, अशी जर भावना आली तर मग सहजयोग तुम्हाला मिळाला नाही. योगाला जात नसते, पात नसते, उच्च नीच काही विचार नसतो. इतकंच नव्हे पण श्रीमंत गरीब सुद्धा असा विचार योगांमध्ये नसला पाहिजे, तरच तुम्ही योगी झाले. तर योगांची ओळख ही आहे की सगळे जे आहेत आपण सर्व सरमिसळ एक आहोत, आपण आईचे सगळे मुलं बाळं आहोत, आपल्यामध्ये काहीही फरक नसला पाहिजे, पूर्णपणे समता असली पाहिजे. आपल्या देशाला जर बदलून काढायचं आहे तर जसं आपण शिवाजींचंच आपल्या समोर एक उदाहरण ठेवलेलं आहे आणि बघितलेलं आहे की पहिली गोष्ट स्वतःमध्ये काही दोष नसला. ज्या माणसात स्वतः दोष आहे तो दुसऱ्यांना काय सांगू शकणार. दुसरं म्हणजे असं की जे त्यांचे फॉलोअर्स होते त्यांना सुद्धा त्यांच्याबद्दल नितांत श्रद्धा होती. सारखं तुम्ही आपल्या लीडरशी जर भांडत असला, त्याचे दोषच काढत बसले तर तेही चूक. दोन्ही मेळ असायला पाहिजे तरच भाऊबंदकी होत नाही, आणि हा जर दोन्ही मेळ बसवला नाही तर मात्र भाऊबंदकी होते. तुटकपणे बोलणं हे फार चुकीचं आहे. पण तसंच आपल्या लीडरला मान न देणं, त्याचा पाण उतारा करणं, सारखं त्याचं वाईट काढणं, त्याला शिकवण देणं हे फार चुकीचं आहे, हे त्याच्याहून चुकीचं आहे. तेव्हा ह्या जर दोन गोष्टी आपण सांभाळल्या तर आपल्या देशातली भाऊबंदकी संपणार. ती नसली पाहिजे, अगदी निघाली पाहिजे, मुळात तर निघाला पाहिजे. आणि ह्याच्या दुसऱ्याचा दोष बघून कधी निघणार नाही, स्वतःचा दोष काढला पाहिजे. मी Satara ला एवढ्यासाठी म्हणते की या Satara तच स्वराज्याची स्थापना झाली आणि ह्या Satara तच स्वराज्याची बेबंदशाही सुरू झाली. तेव्हा दोन्ही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की आपल्यामध्ये बेबंदशाही नसली पाहिजे, हे प्रेमाचं कार्य आणि प्रेमाला जोडत गेलं पाहिजे. बाकी जेवढे काही विचार आणि हे सगळे लोक करतात, काही बुद्धिवादी लोक असतात, ते बुद्धीच्या दमावरती दुसऱ्यापासून दूर होतात. प्रेमाच्या दमावरतीच तुम्ही राहिलं पाहिजे. प्रेम हे सहजयोगाचं अन्न आहे. आपण किती दुसऱ्यावर प्रेम केलं, दुसऱ्यांचे दोष काढण्यापेक्षा आपण दुसऱ्यांना किती दिलं ते बघितलं. तेव्हा दोन्ही गोष्टी जपून वापरल्या पाहिजेत. Satara ला आता हे कार्य सुरू झालेलं आहे, मला फार आनंद झाला आणि काल मला फार बरं वाटलं. कितीतरी साधक तिथे होते, इतके लोक पार झाले. सहजयोगामध्ये फार मोठं मोठं करायचं आहे आणि फार मोठी माणसं होणार आहेत. हेच उद्याचे सगळे पुढारी आहेत तिथे बसलेले. हे सगळं बघून फार मला आनंद झाला. पण लक्षात ठेवलं पाहिजे, जे आपलं पूर्वी राजकारणात चुकलं ते आपल्या आता परमेश्वराच्या साम्राज्यात नाही सुटलं पाहिजे, तिथे ते नाही केलं पाहिजे. परमेश्वराच्या राज्याचे कायदे फार जबरदस्त आणि कडक असतात. जो मनुष्य त्या कायद्यांच्या विरुद्ध पडेल तो तिथेच हाणला जातो. तेव्हा सांभाळून असायला पाहिजे, फार सांभाळून असावं लागतं. त्याचे आशीर्वादही अनंत आहे, क्षमाही अनंत आहे, पण एका मुदतीपर्यंत असतं ते. त्याच्यानंतर मात्र हात त्याचा जोरात पडतो, तिथे तुमचं मग काही चालू शकणार नाही. म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे, आता आपण परमेश्वराच्या साम्राज्यात येत आहोत तेव्हा अशी सुबुद्धी धरली पाहिजे की इथे कोणतंही अशा तऱ्हेचं जे गलिच्छ राजकारण आहे ते आणायचं नाही. ह्या गलिच्छ गोष्टीवर आणायच्या नाहीत. आपण प्रेमाच्या साम्राज्यात सर्व एका दुव्याने एक दुसऱ्याला बांधलेलो, एकाच आईची मुलं आहोत. तेव्हा आपापसामध्ये जी सत्ता मिळवायची ती स्वतःवर सत्ता मिळवली पाहिजे, दुसऱ्यांवर सत्ता मिळवण्याची जागा नव्हे. इथे स्वतःवर सत्ता मिळवायची जागा आहे हे समजलं पाहिजे. आणि जर का स्वतःवर तुम्ही सत्ता मिळवली तर पहिली गोष्ट तुमच्या व्हायब्रेशन्समध्ये दिसेल. तुमचे व्हायब्रेशन्स कसे आहेत त्याच्यावरनं मला कळतं की तुमच्यात काय चाललेलं आहे, कसं काय चाललंय आणि कुठे बिघाड होत आहे. तेव्हा कृपा करून कोणतीही भाऊबंदकी किंवा अशा तऱ्हेचे ग्रुप्स बांधायचे नाही, आणि बांधले गेले की तोडत जायचं. माताजी सांगितले ग्रुप्स बांधायचे नाही, कुणाच्या विरुद्ध बसून बोलायचं नाही, कुणाला वाईट म्हणायचं नाही, ग्रुप्स बांधायचे नाही, सगळे मिळून राहिले पाहिजे. हा विचार मला Satara ला आल्यावर आला की आता इथे लोकांना याची नोंद करायला सांगितलं पाहिजे, याची जाणीव दिली पाहिजे. कारण सहजयोग म्हणजे फार सहज मिळतो. आणि त्याच्यात जी पहिली गोष्ट होती म्हणजे मनुष्याला जी सत्ता येते त्या सत्तेमध्ये तो दुसऱ्याला दाबू लागतो, किंवा ते लोक जे त्या म्हणतात की हा मनुष्य कशाला एवढं करतो, तेही चूक आहे. जर मनुष्य दाबू लागला तर त्या लोकांना असं वाटतं की हा कोण. तर सहजयोगामध्ये एक लक्षात ठेवलं पाहिजे की माताजींनी एकेका माणसाला प्रत्येक ठिकाणी नियुक्त केलेलं आहे आणि प्रत्येकाशी त्या संबंध ठेवतात. त्यांचा संबंध त्या एका नियुक्तीमुळे होतो. जसं आपल्या डोक्यात सुद्धा एक ब्रेन आहे, त्या ब्रेनपासून आपण सगळ्यांचा संबंध ठेवतो, तसंच सहजयोगात करावं लागतं. तेव्हा जर काही त्या माणसात बिघाड झाला तर मला लगेच लक्षात येईल, मी त्याला ठीक करू शकतो. पण तुम्ही त्याचे दोष काढून सगळंच खिळखिळं करून टाका, आहे की नाही? लक्षात आली ना गोष्ट तुम्हाला? जो एक मनुष्य लीडर असेल त्याला तुम्ही मान्य करा आणि मी त्याला बघते. त्यांनी जर चुका केल्या मला सगळं समजतं, प्रत्येकाचं मला समजतं, इतकं मला बारीक माहिती आहे, तुम्हाला माहित नाही. मी सांगत नाही, म्हणत नाही, म्हणून त्याचा अर्थ असा नाही की मला कळत नाही, मला सगळ्यांचं माहित आहे. तेव्हा ज्या एका माणसाला आपण लीडर केलेला आहे त्या माणसाला मान्य केलं पाहिजे. माताजींनी त्या माताजींच्यावरती भरोसा आहे ते करते. तुम्ही जास्त शिकलेले असाल किंवा तुमच्याजवळ जास्त पैसे असतील किंवा काय असेल तरी तसं काय करायचं. एक जो मनुष्य आहे तो जोपर्यंत मला ठीक वाटतो तोपर्यंत तुम्ही राहू द्या. पुढे मग त्या माणसाचं जर काही वाईट असलं तर मी त्याला काढून टाक.
मला स्वतःला ते समजतं, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे, म्हणजे सहजयोग वाढणार आहे. कारण जरी सहजयोग आपण म्हणू की ह्याच्यामध्ये काहीही संस्था नाही, काही तुम्हाला पैसे द्यावे लागत नाही, तेव्हा मेंबरशिप नाही आहे, तेव्हा कशाने जोडले जाणार आपण? प्रेमाने जोडले जाणार. प्रेमाचंच जोडलेलं आहे, सगळ्यांनी प्रेमाने जोडून घ्यायचं. आणि दुसरं म्हणजे असं की प्रेमाची सत्ता जी असते ती माताजींपासून येते. तेव्हा त्यांनी ज्या माणसाला म्हटलेलं आहे की ह्याला मानून ठेवा, त्याला ठेवायचं. नंतर त्या माणसात वाईट दोष दिसला तर मी तेथे काढून टाकणार, अगदी नक्की काढून टाकणार. तेव्हा माझ्यावर पूर्ण भिस्त ठेवली पाहिजे ह्या बाबतीत. आणि आपलं चरित्र जे आहे ते कसं बनवायचं, आपण त्यात कसं वागलं पाहिजे हे शिकण्यासाठी तुमच्यासमोर मी आहे समोर. बरं, मला जर तुम्हाला वाटतं आम्ही माताजींसारखे नाही होऊ शकत तर शिवाजी महाराज आहेत, त्यांना बघा. पुष्कळ लोक आपल्या लोकात आहेत, काही कठीण नाही. सहजयोगात पार झालेले लोकांना काही कठीण नाही. अगदी आयुष्य एकदम बदलून जातं. या लोकांना बघा किती बदलले. हे जमिनीवर बसू शकत नव्हते 5 मिनिट सुद्धा, मेहनत करून करून जमिनीवर बसायचं शिकले. तर ध्यानधारणा वगैरे व्यवस्थित करावी. रोज संध्याकाळी तरी निदान एक झोपायच्या आधी जर 15-20 मिनिटं सुद्धा ध्यानधारणा केली तरी स्थिती बरी होते. आणि सकाळच्या वेळेला बाहेर जायच्या आधी किंवा सकाळी उठून आंघोळ करून एक 5 मिनिटं पूजा केली फोटोची की झालं. पण प्रत्येक आठवड्यात सगळ्यांनी भेटलं पाहिजे. जर ते झालं नाही तर सहजयोग वठत नाही. प्रत्येक आठवड्यात सर्वांनी भेटलं पाहिजे, कारण ही सामूहिक चेतना आहे. तुम्ही आम्ही घरी माताजी फोटो ठेवला, आम्ही तुमची पूजा करतो तरी आम्हाला हा त्रास झाला, माझं लक्ष नसतं तिकडे. मी आपल्याला कालच सांगितलं की जेव्हा आपण ताक घुसळतो आणि त्यातलं लोणी बाहेर निघतं तेव्हा जे गोळ्याला चिकटलेलं असतं तेवढं आपण काढून घेतो आणि बाकीचं फेकून टाकतो. तेव्हा गोळ्याला चिकटलेले लोकच आमच्या जवळ आहेत, बाकी माझं लक्ष नसतं. तेव्हा त्या ठिकाणी यायला पाहिजे जिथे 10 माणसं भेटतात, बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. पण गटबाजी करायची, बोलणं कमी असावं, ध्यान जास्त असावं, म्हणजे बरं होईल. गटबाजी असली म्हणजे मी तुला ठीक करतो, मी तुझं फिक्स करतो, मी तुझं ठिकाणा करतो, असं सुरू झालं म्हणजे गेलं. तिथे येऊन ध्यानधारणा करायची, सगळ्यांनी भजन म्हणायचं, आरती म्हणायची, काही आपापसातले प्रश्न आहेत ते मिटवायचे. पण तिथे बसून काहीतरी वादविवाद करणे किंवा हे करणे ते करणे करू नये. उलट सहजयोगामध्ये जे काय मिळवायचं आहे त्याच्या वाढीला मिळतं. वाढ कशी होती आमची, काय वाढ झाली, कुठे आम्ही पोचलो. हळूहळू मला असं वाटतं की महाराष्ट्रात सहजयोग हा जमेल. पण पुढची मात्र कधी कधी काळजी वाटते की एवढी माझी केलेली मेहनत वाया नाही गेली पाहिजे. तुमच्यावर सर्व जगाची भिस्त आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. सर्व जगाची भिस्त ह्या महाराष्ट्रीयन लोकांवरती आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जर तुम्ही का बुडवलं तर तेही शक्य आहे तुम्हाला. तेव्हा तसं करू नये. आपल्यामध्ये जे दोष आहेत ते आपण काढून टाकायचे. स्वभावामध्ये गोडवा आणला पाहिजे, प्रेमाने बोललं पाहिजे आणि सगळ्यांशी समतेने वागलं पाहिजे. हे वागण्यात आलं तर आतमध्ये सुद्धा येईल, कारण आता तुमच्यात आत बाहेर एकच झालेलं आहे. जे तुम्ही बाहेर कराल ते आत येईल, जे तुम्ही आत कराल ते बाहेर. तेव्हा आत बाहेर एक झालेलं आहे, असं होत नसतं पूर्वी. आता संबंध झालेला आहे. समजा जर हे बाहेरचं खराब झालं तरी आवाज येत नाही आणि आतलं खराब झालं तरी आवाज येत नाही. दोन्ही वस्तू नीट असायला पाहिजे. पुष्कळांचं असं म्हणणं आहे की आम्ही ध्यान करतो माताजी, आम्हाला व्हायब्रेशन्स ठीक आहेत, पण तरी बाह्यातलं ठीक व्हायला पाहिजे, नाही तर हळूहळू जे आतलं आहे ते संपून जाणार. म्हणून आत आणि बाहेर दोन्ही मनुष्याला एकसारखा असायला पाहिजे आणि दिसायला तेजस्विता असायला पाहिजे. पण त्या तेजामध्ये कोणत्याच तऱ्हेचं दाह नसला पाहिजे, दाहक नसलं पाहिजे ते तेज, पण अत्यंत सौम्य आणि सुंदर चंद्रासारखं शीतल असायला पाहिजे. पुढच्या वेळेला मी येईन तेव्हा आणखी मंडळी राहतील आणि पुष्कळ मंडळी म्हणून आपण इथे पूजन करूया. पण ह्या वेळेला मात्र मी येणार नाही, पुढच्या वर्षी येणार आहे. त्यावेळेला कदाचित एक रात्री मी इथे राहणार आहे, तेव्हा बघू काय झालं तर करूया. बरं.